दुखतंय डॉक्टर.
डॉक्टर.
ए, काढते काय का? का काढते? अ, चल.
सोनपापडी.
मा- ओ डॉक्टर, इकडे बघा की.
सोनपापडी.
ओ.
तावल्या डॉक्टर तवरच. सोनपापडी खातो.
डॉक्टर राजा आता.
आमचं ऐकतात की डॉक्टर. अरे थांब. ओ डॉक्टर, इकडे बघा की, माझी पायले दुखते राव, खांदा दुखतो या.
मला खाली खाली बसा, चेक करते ते.
ए डॉक्टर, चेक करा.
अयो ग- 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 लय गुडघं दुखते राव माझं. डॉक्टर, हो, लय गुडघं दुखते माझं.
डॉक्टर पेशंट डायरेक्ट
इंजेक्शन नको, पाय सोडून द्या, पाय
ए माझं
त्याकडे त्याकडे चेक नसतं, डायरेक्ट इंजेक्शन हाणते.
सोडून.
पायले दुखतेत माझं हे.
पाय सोडून दे म्हण.
पाय चोळून दे मग.
पाय पाय चोळून द्या की, पाय चोळा द्या की. अयो, अयो, अहो औषध बिवषध लावा, कापूर बिपूस काय काय डायरेक्ट इंजेक्शनच करताय. अहो बस बस, अहो अयो बस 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 बस, लय दुखलं अहो.
वा झालं.
पैसे द्या आता.
पैसे द्या डॉक्टरचा.
तुमची फी किती झाली मग?
असं डॉक्टर
पैसे हातात नसतं द्यायचं आहे, फेक डॉक्टरच्या
तुमचं फी किती झालं?
फेकून फेक फेकून द्या असं तिच्या.
फेक फेकून देते जागा.
धरू तुमचं पैसे.
अयो अयो, टाकून पैसे दिलं.
हा, लय दिलदार मनाचा डॉक्टर आहे ते.
नको बाय.
काढ काय?
काय काढू? काय
तुम्ही फुकट करताय काय?
दात काढ काय?
होय
काय काढायचं पुढे?
दात.
होय, दात काढता होय.
दात काढायचा. हा, काढ दात.
अहो पण माझं दात दुखत नाही तर.
नाही, एक एक काढते. नवीन झाली डॉक्टर, नवीन डॉक्टर झाली.
अहो बस, दुखत नाही ते दुखायला लावताय तुम्ही तर. होय, डोळ्याला पाणी आलं माझ्या, इतकं इतकं सुई खूप असतात का आतमध्ये?
खाय खाली वा, कठीण करते म्हण, केस काप.
केस कापते.
तुम्ही ना होय, आणि तुम्ही केस बी कापता होय? डॉक्टर केस कापतात का कुठं?
ते साईड धंदा आहे तिचा.
होय, डॉक्टर कुठं केस कापतो का? हं.
नको म्हण की केस का नको म्हण की.
हा,
नका आमची केस कापायला. तुम्ही काय डॉक्टर आहे काय इंजेक्शन करताय का नावी आहे? नावी आहे काय कटिंग करायला का ब्युटी पार्लर करताय?
डॉक्टरला रडाई येत नाही म्हणलं की.
हम्म. कापा.
थोडी थोडी तिच्या समाधानासाठी काप.
हं, दादा इथली उची कापा. हं.
ओके ओके, कापली कापली.
बस की, झाली की.
ऐ ऐ, झोप चल, तू राहिलाय.
ए हला हला, हिला येड्यावानी करतय.
ऐ, ह्याला ह्याला हिला याड्या करतोय.
डॉक्टर तुम्हाला लाडू लाडू द्यायचा खायला?
हिला येड्यावानी करतय Doctor.
ह्याचा mobile.
एव एव एव.
Doctor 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 doctor, ऐका, हिले मोबाईल बघतो पोरग.
अजून कोणाला काय होतं बघा.
ह्या ह्या- ह्याचा दात काढा.
नाही, डॉक्टर पण मोबाईल बघणार नाही.
डॉक्टर, ह्याचा दात काढा.
ए डॉक्टर मोकळा असल्या बघतो, असं नाही बघत.
ह्या- ह्या- ह्याचा दात काढा.
ए डॉक्टर, ओ डॉक्टर, ओ डॉक्टर, इकडे बघा. ओ सिस्टरीन, ओ डॉक्टर.
ए, तिथं कोण, तिचा कोणी घेऊ नका.
ए गपके, ए कृष्ण गपके, गपायला काय झालं तुला?
कृष्णा काप कितीच घ्या.
काढ ही जीप कापून, ए, कात्रीने जीप कापून काढा.
ए थांब, इंजेक्शन दे, दे इंजेक्शन,
होय, ए ते जीप कापून काढ, तो जीप बाहेर निघते.
दे इंजेक्शन.
जीप जीप काढते बाहेर नाही, डोळ्यात इंजेक्शन त्याचे.
इंजेक्शन दे याला, इंजेक्शन दे.
थांब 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 थांब, एक मिनिट एक मिनिट, थांबा थांबा.
डॉक्टर गावाना सामान.
हा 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 हा, काप त्याचे, कापलंय बोलत ते.
डोळ्यात जाईल त्याच्या डोळ्यात घाली चाल जीप जीप. ए का थांब, हातात थांब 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 थांब, थांब.
तो ती तिची जीभ बाहेर काढते. कापते त्याची जीभ काढते बाहेर. काय कर?
ए जीप का काढू दे ना तू त्याला, जीप काढून दे.
ए जीप काढू दी. जीप जीप काढते काढ तुझी जीभ काढ की बाहेर.
जीप काढून घे.
लागले दादाला माझ्या.
माझी काढ जीभ, हा हा,
लागले दादाला.
बर आजीची.
ए, माझी काढ.
चिवटा बसे.
हा बास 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 बास, काढली काढली. आता दाजीची दाजीची काढ दर.
अय्यो बाई नको.
दाजीला दाजीला लय जीभ आहे.
दाजीची केस काप, काप केस.
हो.
हा वे वे ते तिचं सामान चोरके चोरके तिचं सामान.
होय, डॉक्टर लय भारी, डॉक्टर बी करतोय, न्हावी बी करतोय. होय, केस बी काढताय तुम्ही, दात
हा
डॉक्टर तुमचा दात काढायला काढून घेतलं त्यांनी चष्मा.
बी काढताय तुम्ही, तुमचा लय धंदा होत असं नाही का नाही?
काय घेतलं बघू, काय घेतलं रे?
अयो
होय, तुमचा लय धंदा होत असं, पैसे किती कमवत होते तुमची इळाची?
डॉक्टर डॉक्टर माझा पाय दुखतोय.
ओ डॉक्टरचं कशाला काय बी टाकू देता तुम्ही?
डॉक्टर माझा पाय काढा बाजूला.
अयो, हात बी कापताय तुम्ही तर.
डॉक्टर पाय बाजूला काढा. ओय माझा पाय कापती का? आय!
अ, कशाला खुडी करताय पेशंट? होय, असलं पेशंट असतं का कुठं?
त्याचं घेते काय?
पेशंट खुडी करतोय, डॉक्टरचं सामान देते कुठे बी टाकून. डॉक्टर आपला चष्मा घाला.
डॉक्टर काय तू कर्नाटक वरून आलाय का?
ए, आम्हाला चष्मा घालायचा, थांबा.
कन्नडी डॉक्टर आहे का?
तुम आव होय होय.
डॉक्टरला चष्मा घालायचा ना, डॉक्टरच्या पुढे सामान गायब झालं सगळं.
नाही ग बसा, आमच्या डॉक्टरला चष्मा घालायचा. आव ग बसा की.
डॉक्टर
ए ग बस की, आहो का त्यांचं वाटत जाता या.
माझ्या काय यार, कुठे गेलं ए ती
झाला सगळा सत्यानाश.
ए बे, डॉक्टरला रडवत असतात का?
तुझं तुझं सामान हे धर, डॉक्टर धर तुझं सामान.
हं? अ डॉक्टर, तुम्हाला दिवाळी आणली खायला, खायची का?
इधर पैसे.
ए, गपकी. अ डॉक्टर, होय, अ सिस्टर, तुम्हाला दिवाळी आणली खायला, खायची का?
डॉक्टर हे तुमचं घे ना कसलं कसलं डॉक्टर हे
आम्ही दिवाळी
थांबा थांबा, डॉक्टरचे पैसे देऊ द्या. डॉक्टर पैसे घ्या तुमचं.
गपकी कृष्णा.
ए, तू काय घेतलं डॉक्टर?
अय, सगळे सगळे सारखा.
डॉक्टर
अय तू राहिलाय, चल चल ए, पाच ए
अयो
पिऊ पिऊ ऐ,
डॉक्टर मा
अ पेशंट आलं या.
पेशंट आलाय.
पिऊ
ह्या ह्या डोक्यात वा झाल्यात, काढून द्या तेवढ्या.
आ?
ए
अयो डॉक्टर का मारता?
पिऊ
ए थांब,
खावा डॉक्टर, तुम्हाला हे आणलं या,
तू देऊ चिमणी,
डॉक्टर मिठाय,
मिठाई आणली तुम्हाला, खावा.
तू देऊ चिमणी.
डॉक्टर बुकेल
डॉक्टर बुकेजला या, सकाळी बसला धंद्यावर.
अ डॉक्टर आमचं बागी.
घाल तोंडात थोडं.
डॉक्टर या डोक्यात वा झाल्यात, वा काढून द्या तेवढ्या.
अयो
डॉक्टर वा खाऊन टाका ह्या डोक्यातले थोड्या. डॉक्टर ह्या डोक्यात वा झाल्यात, माकडाजवळ गेलत डॉक्टर. हा केस नाही कापायची, वा खाऊन टाका दोन चार.
डायरेक्ट केस काढल्यावर बुवा निघते या.
अयो
डॉक्टर लय मन लावून केस कापते.
डॉक्टर झाले का कापून?
तिचीच बोट चमते ती, तिचीच बोट चमते ती.
हा आणि धर हो ही राहिली या. हो की पूजा, हो मम्मी मम्मी धर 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 धर.
मम्मीचं काय काढायचं?
मम्मीचा दात काढ एक, मम्मीचा दात काढ, दात काढ, दात काढ.
केस केस. अय्यो
आ- डॉक्टरच्या बोकांडे कुठं मग माग सारखे.
ए तिचे निघलंय की.
काय निघलं?
गाडी.
काय हो, सामान तुला काय लाज बीज आहे का?
ए, तिचं खेळणं काय घेतलंय सगळं?
द द. ए, तिचं इंजेक्शन बिजेक्शन कशाने इंजेक्शन द्यायचं तर तिने सगळं द्या, तिचं पैसे बिशे द्या. अं, घ्या.
पैसे नाही.
डॉक्टर डॉक्टर ह्याला ह्याला हाणावं एकदा हाण.
डॉक्टर चावतंय बरं का कृष्णा,
ए सगळे माग सारखा तिच्यापासून, सारखा सारखा खो सगळे. ए चला, ए ए ए ए ए ए पूजा पूजा उठ उठ उठ.
पैसे जरा की.
ए शंभू शंभू चल. ए सर I. A Shambhu Shambhu.
पैसे तिथे झाले, लांब जाईनात पैसे तिथे.
अरे अरे तू गप केला का? जा तिकडे. ए जा, ए जा, ए चला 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 ऑफिस मध्ये चल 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 तिकडे, चला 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 चला. डॉक्टर टेन्शन घेऊ नका, मी आहे. काय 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 झालं का? पैसे पाहिजेत का? द्या.
काय
द्या द्या. नाही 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 थांबा. नर्स ए डॉक्टरला डॉक्टरकडे न्यायचंय.
डॉक्टर थांबा, मी कानात घालतो, नका टेन्शन घेऊ, थांबा.
थांबा ए, थांबा सगळे शांत.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
ए अजिबात त्याला हात लावायचा नाही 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 नाही.
हा, डोळे पुसा, डोळे पुसा, ग बसा डॉक्टर, दोन मिनिटं थांबा, मी बसवतो कानात, थांबा. हात काढा, हात काढा.
व्यवस्थित व्यवस्थित.
चष्मा बस येऊ.
हा, ग बसा आता, ग बसा.
हं, व्यवस्थित हं, व्यवस्थित.
ही धरा हातात, हातात धरा ही.
गपला का तो?
ही हातात धरा आता. हा
डॉक्टर मला इंजेक्शन देऊन टाका चला.
थांबा डॉक्टर, धरा. हा द्या इंजेक्शन बरं.
हं ए गप बसा सगळे, चला प्रो शांत करा.
हा द्या इंजेक्शन.
धरा द्या द्या.
डॉक्टरला लावलं बाबा रांकीला.
ए पैसे टाकू नको, चार चार वेळा ते पैसे दर पैसे टाकू नको.
डॉक्टर काय झालं आता?
ए पूजा गप. अरे तिचा खेळ केला सगळ्यांनी. गप बसा, खेळ ग बाबू, खेळ खेळ ग बाबू, खेळ खेळ खेळ. नाही नाही खेळ खेळ बाबा. डॉक्टर कटाळा, झोप दूध पाच डॉक्टरला. गप.
गवाशा चल, मी ठोकलं तुला बोलते.
लय विचित्र पोरग. ए तिचं घेऊ नाही, कोण नाही घेत, कोण नाही घेत.
ए पोरा, जा की तुझी गाडी बाजूला.
तू झोप, तू कशाला डोकून बघते, झोप तू.
लाल केली पुरीला.
नाही डॉक्टर लय धंदा झाला डॉक्टरचा. धरा पैसे धरा.
डॉक्टर किती धंदा झाला? एक लाख रुपये.
अं, पैसे दाखवले रडती या.
ती द्यावा शंभू ठेवायचं आमचं.
काय डॉक्टरला अलर्जी, पैशाला रडती या. नको का?
बरं नाही.
ह्याला का नको म्हणते? अग- अगं ह्याची बॅग बॅग होती या. थांब, मी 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 ह्याची बॅग बॅग तयार करतो. हक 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 बॅग सुटकेस.
अरे बसतं काही सगळं.
हा, सगळं बसतं. बॅग बॅग होती तयार. हं, टाका हे डॉक्टरचं सगळं ह्याच्यात टाका. चला, सामान टाका. डॉक्टर उद्या या धंद्यावर तुम्ही. बस करा आता तुमचा. हं, बस करा. चला, टाका सगळं टाक. झाला हे झाकून ठेवा.
डॉक्टर खाली राहिलं, ही राहिलं, ही राहिलं, ती राहिलं.
हं, हां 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 हां.
डॉक्टर.
होय. नाही नाही नाही.
टाक आपलं टाक बॅग घेते हातात.
हं, हां हां.
थांबे थांब थांब, तुटल तुटल.
व्हेरी गुड. झालं. चला चला, जावा घरी तुम्ही आता. बस करा तुमचं.
थांब थांब.